डहाणू वाकी झारलीपाडा या ठिकाणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याचे नेते, महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी नेते ते कार्यक्रममध्ये पोहोचले होते, ते सभामध्ये पोहोचले होते आणि ते कार्यक्रम कसा पार पडला या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. आणि त्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रममध्ये नाट्यपत्र. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी ashik gadag आणि तुम्ही बघता ashik gadag YouTube channel. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत डहाणू झारलीपाडा या ठिकाणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या पक्षाचे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते ते ठिकाणी उपस्थित होते आणि ते ठिकाणी ते सभामध्ये त्या ठिकाणी थोडक्याशी भाषण त्या ठिकाणी केलेले आणि त्या ठिकाणी नाटक कार्यक्रममध्ये नाटक वगैरे केलेले, कसे पद्धतीने केले आणि कार्यक्रम सभा कशी पार पडली या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल नसतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये ह्या जाहीर सभा होत आहेत. आताच वसा विभागाची जाहीर सभा करून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड किरण गहला, आपले तालुका सचिव कॉम्रेड अडका कलंगडा, या विभागाचे सेक्रेटरी कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना, दिवाळाभाईचे राजेश, सर्वच हो बऱ्याचशा जाहीर सभा झाला. तर ब्रायन भाऊ माझ्याबरोबर नव्हते म्हणून मी ब्रायन भाऊंना विसरलो, पण खरं म्हणजे ब्रायन भाऊ ज्या आपल्या लाल झेंड्याच्या साथीला साथ देऊन काम करणारे सर्व त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे नेतृत्व करणारे कष्टकरी संघटनेचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आहेत ते. आम्ही त्यांना कॉम्रेडच आता सांगतो, आता कॉम्रेडच त्यांना बनवावं लागेल. ब्रायन भाऊ हा कष्टकरी संघटनेचे कॉम्रेड, म्हणजे आमच्या लालबागचे कॉम्रेड आहे, कष्टकरी संघटने कॉम्रेड. कॉम्रेड हा इंग्रजी शब्द आहे. काय कॉम्रेड म्हणजे काय, आता थोडंसं तेही बोलतो. कॉम्रेड म्हणजे साथी, आपला मित्र, आपला सवंगडी, याच्या पलीकडे जाऊन ज्या संघर्षामध्ये, ज्या चळवळीमध्ये आपण काम करतो त्या चळवळीमध्ये किंवा संकटामध्ये संघर्ष झाला, पोलिसांची गोळी आली तर ती मला लागणार आहे, तर माझा कॉम्रेड काय सांगतो की थांब मित्रा, ती गोळी मी छातीवर घेतो. त्याला मी कॉम्रेड म्हणतो.
समुद्रामध्ये बोट आहे, त्या बोटीमध्ये आम्ही दोन साथी आहोत. बोट बुडाली, दोघे आम्ही बुडतोय. त्यातला एक सांगतो, मी बुडालो तरी चालेल, तुला किनाऱ्यावर घेऊन जातो. त्याला मी कॉम्रेड म्हणतो. जीवाला जीव देणारा साथी, त्याला मी कॉम्रेड म्हणतो. तसे ब्रायन भाऊ गेल्या काही वर्षापासून आम्हाला जीवाला जीव देणार आहे. मित्रांनो, दोन लढाई सुरू आहे सध्या. एक आहे हुकुमशाही, एक आहे लोकशाही. हुकुमशाही काय म्हणते? आम्ही सांगतो तसेच कपडे घातले पाहिजे. काय म्हणतात? आम्ही सांगू त्याच रंगाचे कपडे घालायचे, आम्ही सांगू तसंच संध्याकाळी जेवण जेवायचे, आम्ही सांगू तसंच तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करायचा, आम्ही सांगू तेच करायचं. लोकशाही काय म्हणते? आम्ही या देशाचे नागरिक आहोत, मला व्यक्ती स्वतंत्र आहे. मला कधी कधी वाटतं की फार दिवस झाले मेहनत करणारे लोक आम्ही, तर कधी वाटतं की फार दिवस आठवड्यातून एक दिवस चिकन ताणून खावं, बरोबर ना? तर ते मी खाऊ शकलो पाहिजे. मला कधी कधी व्हाईट शर्ट मी घालतो, कधी वाटतं की आज लाल रंगाचा शर्ट घालावा, तोही मी घालू शकलो पाहिजे ना. हे स्वतंत्र मला आहे. माझी भाषा आहे, ती भाषा मला बोलता आली पाहिजे. हे माझं स्वतंत्र, व्यक्ती स्वतंत्र. आज असं चाललंय देशामध्ये की या लोकशाहीवर गदा येत आहे. आपला देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक लोकांनी बलिदान दिलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्यांनी छातीवर गोळी घेतली. भगतसिंग, ज्यांचा आम्ही आदर्श घेतो, 23 वर्षामध्ये फाशीवर गेले. सुखदेव, राजगुरू, अशफाक उल्ला खान, चंद्रशेखर आझाद, बिरसा मुंडा, ज्यांचा मी नाव घेतो, अशा अनेक लोकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, प्राणाचं बलिदान. तेव्हा देशाला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. तेव्हा हुकुमशाही होती ब्रिटिशांची. आम्हाला घरातून रस्त्यावर आमच्या पाठीवर चाबकाचे कोडे पडत होते. ते स्वातंत्र्य आम्ही मिळालं आणि लोकशाहीमध्ये आम्ही जगायला लागलो, नांदायला लागलो, खेळायला लागलो, हसायला लागलो, नाचायला लागलो, गुण्या गोविंदाने राहावं लागलो. पण आज पुन्हा ती हुकुमशाही येत आहे आणि ब्रिटिशांसारखी परिस्थिती निर्माण होत आहे.
देवाच्या नावाने, जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने. साईबाबा मध्ये ना, साईबाबा तुम्ही शिर्डीला बरेच जण जाता. साईबाबा हे त्यांनी काय सांगितलं होतं? सबका मालिक एक, बरोबर ना? तो सबका मालिक एकच. आम्ही वेगवेगळ्या म्हणजे आम्ही माणसासारखीच आहोत ना की नाही? की विनोदने केलेलं काय चार म्हणजे पाच पाय आहेत का, दोन आहेत, तीन आहेत का? सारखेच आहोत ना की नाही? आम्ही फक्त प्रत्येकाला भाषेमध्ये वेगळे करून घेतलं, देवामध्ये वेगळे करून घेतलं. मंदिर आहे, मस्जिद आहे, गुरुद्वारा आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, तो त्याच्या व्यक्ती स्वतंत्र आहे, बरोबर ना? त्याच्यावर गदा नाही आली पाहिजे, म्हणून सर्व शेवटी एकच आहेत. आमची लढाई हेच आहे की आम्हाला योग्य शिक्षण मिळालं पाहिजे आमच्या मुलांना, बरोबर? आमचा वनपट्टा फॉरेस्ट मधला आहे, जो माझ्या कब्जामध्ये 5 एकर आहे. या सरकारने दादागिरी करून आम्हाला 2च गुंठे दिली. कायदा म्हणतो पर्यंत भाऊ 10 एकर ना, हा 10 एकर पर्यंत आम्हाला दिली पाहिजे. आम्ही आदिवासी समाजाचे लोक, म्हणजे आपण जातपात म्हणत नाही, परंतु बहुसंख्य जंगलमध्ये, जंगलाच्या आजूबाजूला ग्रामीण भागामध्ये आदिवासी कम्युनिटी जास्त राहते. तर आम्ही कधी कधी भाषणामध्ये सांगतो, आम्ही जंगलचे राजे, जंगल जमीन आमच्या हक्काची, असं आम्ही सांगतो, पण ती आम्हाला दिली जात नाही. मग आम्हाला संघर्ष करावा लागतो. आमचा कामगार फॅक्टरीमध्ये काम करतो, आम्ही सर्व अभ्यास केलेला आहे. त्या अभ्यासामध्ये संध्याकाळी कुटुंब म्हणजे काय, 2 मुलं, पती पत्नी, बरोबर, आई वडील. संध्याकाळी आम्हाला डाळ किती लागते, त्याला मसाला किती लागतो, संध्याकाळी आम्हाला तांदूळ किती लागतो, मुलांच्या शिक्षणासाठी किती खर्च लागतो, आम्हाला कपडे महिन्यातून 1-2 जोड घ्यायचे तर किती पैसे लागतात, याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की प्रत्येक कुटुंबाला जगायला 28,000 रुपये किमान पाहिजे.
आणि ती लोकशाही आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी सर्वांनी मित्रांनो या गोष्टी काय आहेत, सध्याचं राजकारण काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतोय, तेवढ्यावरच हे सरकार समाधानी नाही. अक्षरशः गावागावामध्ये, पाड्यापाड्यामध्ये, भावाभावामध्ये भांडणं लावायचे काम हे सरकारचं आहे. दिसतंय डोळ्यासमोर उदाहरण. अरे यांना कोणी इथे खेड्यात उभं करत नाही, गावात उभं करत नाही. आणि म्हणून एवढी दडपशाही, एवढी लोक दडपशाही आणतायत का काल जेव्हा इथं डहाणूमध्ये मीटिंग झाली आयकेवाले तलासरीमध्ये, कोणी जात नव्हते, त्यांना सुद्धा दम देतात, दम नाही दिला तर त्याला मारायचा दम देत आहेत.
काय केलं?
आपण सांगितलं की लोकांच्या खात्यात पैसे टाका, लाल बावट्यांनी सांगितलं 7,500 रुपये टाका. पूर्ण जगामध्ये, अमेरिकामध्ये, लंडनमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये हे श्रीमंत देश त्यांनी पैसे टाकले, पण या सरकारने नाही टाकले. आणि आता त्यांना लाडकी बहीण आठवली. जेव्हा ही बहीण थकलेली, त्रासलेली, घाबरलेली तेव्हा नाही आठवली. आता निवडणूक आहे 3 महिने आधी, आता त्यांना आपण कसं फसवायचं? का केलं त्यांनी लाडकी बहीण माहित आहे का? तर त्यावेळेस त्यांनी काही पावलं उचललं नाही. आपण सांगितलं 10 किलो मोफत धान्य द्या, तेव्हा नाही दिलं. आणि नंतर 5 किलो मोफत सगळ्यांना वाटण्यासाठी, आणि आपल्याकडे सगळ्या मोदीचं धान्य आलं, त्याचं घरचं दिलं आपल्या सगळ्यांना. मोदीचं कसलं धान्य? शेतकऱ्यांकडून खरेदी केलं, कुठल्या पैशानी? जे आपण कर भरतो सरकारला त्या पैशानी खरेदी केलं, म्हणजे आपल्याच पैशानी धान्य खरेदी केलं, आपल्याला दिलं आणि ठप्पा मारला पंतप्रधानाच्या नावाचा. हे कायदा कोणी शिकवलंय आपल्याला? महिलांचं लाडकी बहीण म्हणून आता सांगतायत. त्यांना निरोप गेले की महिला खूप रागवलेल्या आहेत, एकही मत मिळणार नाही महिलांचं. का नाही मिळणार? प्रचंड महागाई, लसणाचा भाव काय आहे? 400 रुपये किलो झालेला आहे. सगळ्या भाज्या वर्दीवाले काही रोखू शकत नाही त्यांना. या लाल बावट्यामध्ये हिंमत आहे. तुमचा पैसा आणि आमची ताकद कॉम्रेड विनोद निकोले यांना विधानसभेत पाठवून दाखवू आम्ही, अशी ताकद या लाल बावट्यामध्ये आहे. हे आपण या लक्षात ठेवून महिलांनी विशेषतः महिलांमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणावर प्रचार करा बरं का. हा, हे काय आपली मेहरबानी नाही सांगायचं, नीट बरोबर आणि मतदान कर. विळा हतोडा तारा. कोणी प्रचार करताना असं नका सांगू वरून तिसरा नंबर, कारण आपल्याकडे वरून की खालून नाही बघत, ते खालून तिसरा बघितला तर पंचायत व्हायची. त्यामुळे विळा हतोडा तारा नांगून नीट ते बटन दाबायचा आणि कॉम्रेड विनोद निकोले म्हणजे कोणाला? म्हणजे लाल बावट्याला. म्हणजे कोणाला? म्हणजे आपल्या प्रत्येक व्यक्तीला, आपल्या आवाजाला विधानसभेत पाठवायचं आणि पुढचं आयुष्य संघर्ष करून बदलायचं आणि जिंकायचं.
एवढं सांगून आता मी इथे थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
अशोक धावडे जी, केंद्र कमेटी के सदस्य कॉमरेड मरियम धावडे जी और हमारे जुझारू नेता और हमारे इस समय के एमएलए और भावी भी एमएलए होंगे आपके समर्थन से, कॉमरेड होंगे कि नहीं? इधर आके बोलो ना, इधर आओ, हाथ दो, हाथ ऊपर रखाओ और बोलो विनोद नकोले के दोबारा निश्चित रूप पर एमएलए बनाएंगे। कॉमरेड किरण जी हैं, तमाम नेतागण, बहुत ही प्रिय मेरे बहनों और भाइयों, मुझे यहाँ इस गांव में आकर बहुत खुशी महसूस हो रही है। आपका गांव में और आपके गांव से आपने ऐसे एक नेता को बनाया है जो पूरे महाराष्ट्र में एक रिकॉर्ड कायम किया है। पूछो कैसे, और पूछो कैसे। हमारे देश में अभी एक ऐसे दल बना है, भारतीय जनता पार्टी। आरएसएस ने जन्म दिया इस पार्टी को और उनका जो पॉलिटिक्स का ब्रांड है ना, जैसे कंपनी का ब्रांड होता है, उनका जो पॉलिटिक्स का ब्रांड है बीजेपी।
किरण गहला, कॉम्रेड राजेश दळवी, इतर सर्व नेतेगण आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व कॉम्रेड्स, मला कल्पना आहे की 1 वाजल्यापासून तुम्ही बसलेला. किती वाजता? 12 वाजता. चंद्रकांत गोरखाना 12 वाजता तुम्ही का 11 वाजता? किती वाजता आलात? 11:30 12ला. त्यामुळे भरपूर भाषणं झालेली आहेत, सगळ्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. फार जास्त बोलण्याची गरज नाही. खूप जर बोललो तर तुम्ही म्हणणार हा पिळत बसला. माहितीये का तुम्हाला मराठीमध्ये आहे की नाही? तर तसं काही मला करायचं नाहीये. ऍटलिस्ट तुम्ही सगळे असेपर्यंत जे काही 5-7 मिनिटं बोलायचं तेवढंच मी आपल्याला बोलणार आहे. माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, 7 दिवसावर निवडणूक आलेली आहे. आज 13, बरोबर पुढच्या बुधवारी 20 तारखेला सकाळी 7 वाजता मतदान केंद्र सुरू होतील आणि आता 4 वाजले, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सगळी मतदान केंद्र बंद होते. या येत्या 6 दिवसामध्ये पूर्ण ताकद आपल्याला लाल बावट्याच्या मागे आपल्याला उभी करायची आहे. आणि निवडणुकीमध्ये दोन पर्याय एकदम क्लिअर आपल्याला दिसत आहेत, एकदम स्पष्टपणे. एका बाजूला प्रचंड भ्रष्टाचार आहे भाजपच्या रूपाने, महायुतीच्या रूपाने, आणि दुसऱ्या बाजूला स्वच्छ कारभार आहे, जनतेच्या बाजूनी जनतेचा प्रश्न घेऊन संघर्षाचा पर्याय आहे. एक भ्रष्टाचाराचा, एक स्वच्छ कारभार आणि संघर्षाचा. कसं बघा, आपण बघितलं आता.
कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आहे आता एक नारा. आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा. कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आहे आता एक नारा. आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा. ला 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 ला. कष्टकऱ्यांच्या हाती घेऊन मशाल, आदिवासी लोकांची बनून ढाल, आदिवासी लोकांची बनून ढाल, आदिवासी लोकांची. हे लाल बावट्याचा हा वीर खंबीर, आता लोकांचा या झाला निर्धार, आता लोकांचा या झाला निर्धार. हे दलितांचा शेत मजुरांचा, दलितांचा शेत मजुरांचा आहे आता एक नारा. आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा. ला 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 बेरोजगारीला मारूया लाथ, विळा हातोड्याला देऊया साथ, विळा हातोड्याला देऊया साथ, विळा हातोड्याला देऊया. एकीने आता करूया मात, लाल बावट्याची ही खंबीर साथ, लाल बावट्याची खंबीर साथ, लाल बावट्याची खंबीर साथ. शोषितांचा शेत मजुरांचा, शोषितांचा शेत मजुरांचा आहे आता एक नारा. आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा. हे कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा आहे आता एक नारा. सगळ्यांचा हातोरी पाहिजे, सगळ्यांचा हातोरी. आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा, आता विळा हातोडा तारा. Thank you.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत नांगला हवा तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नसतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नागा मिळतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.